गर्जा महाराष्ट्र माझा हा प्रभात गीतांचा कार्यक्रम श्री शिवजयंती निमित्त उत्साहात संपन्न. islampur येथे सालाबादप्रमाणे श्री शिवजयंती निमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर बहुहिताय क्रांती संघटना व भारतीय क्रांती दल मार्फत दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता शिवगीतांचा व देशभक्तीवरील गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गर्जा महाराष्ट्र माझा, वेड्यात वीर दौडले सात, युगत मांडली चमके शिवबाची तलवार अशा शिवगीतांचा व देशभक्तीवरील गीतांचा बहारदार कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. सारे वातावरण शिवमय झाले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन श्री LD Patil, Shri Sanjay Bansode, Shri Adinath Chaudhari, Shri BR Jadhav यांनी केले. कार्यक्रमाचे संयोजक मिलिंद जाधव, रवींद्र चौधरी, विनायक परळे, आदित्य चौधरी, प्रतीक चौधरी यांनी केले.
शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. च्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीती. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. हेच आम्हाला ठाव, लढून मराव मरून जगाव.
आम्हाला ठाव. देशापायी सारी विसरू माया ममता नाती. देवदेश धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती? देवदेश धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती? काय कुणाची भीती?
Audio Jungle. Audio Jungle.